नमस्कार, मी Pravin Nadge. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, मी कंपन्यांचे व्हिडिओ बनवत असतो इंस्टाग्राम अकाउंटला. तर मित्रांनो, बरेचसे मला विचारतात पोरा कंपनीतली, कुठे गेलो असे ओळखीचे वगैरे विचारतात, तू ज्या माझं व्हिडिओ बनवून तू खूप पैसे कमवतोस इंस्टाग्रामला वगैरे. तर मित्रांनो, तसं काहीच नाही. जे इंस्टाग्रामला जे पैसे मित्रांनो मिळतात ते जाहिरात वगैरे करून असे मिळतात, पण जे इंस्टाग्राम अकाउंट जो आहे चॅनल मोनिटाईज होतो पण पैसे मिळत नाही, कारण त्याला मित्रांनो डॉलर वगैरे बनत नाही, ॲड नाहीत म्हणून त्याला डॉलर बनत नाही. त्याच्यामुळे इंस्टाग्रामला एक रुपयासुद्धा भेटत नाही. मित्रांनो, यूट्यूब आणि फेसबुकला तुम्ही पैसे कमवू शकता. फेसबुकला सुद्धा चॅनल मोनिटाईज होतो आणि व्हिडिओला ॲड येतो, ॲड आले का त्याचे डॉलर बनत असतात. त्याचे तुम्हाला जे काय असतील ते पैसे डॉलरनुसार तुम्हाला मिळतात. तर मित्रांनो, यूट्यूबची पण प्रोसेस खूप आहे. तर पैसे जर कमवायचे असतील तर तुम्ही यूट्यूब आणि फेसबुकचाच वापर करा, यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. फक्त व्हिडिओ चांगले बनवीत राहा, कंटेंट चांगला ठेवा, लोकांना आवडला पाहिजे. तर मित्रांनो, जे तीन ॲप आहेत म्हणजे यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम. तर मित्रांनो, इंस्टाग्रामला पैसे इंस्टाग्राम नाही देत, तर यूट्यूब आणि फेसबुक हा पैसे देत असतो. जर तुम्हाला पण हे डाऊट जर क्लिअर झाले असतील तर मित्रांनो, नक्की मला कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्याला पण समजेल पैसे कुठे कसे मिळतात आणि कसे व्हिडिओ बनवून आपण पैसे कमवू शकतो. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब चॅनलला करा, लाईक करा, फॉलो करा. चला तर मग बाय बाय.